या वेगवान जगात आपली पहिली पसंत फास्ट फूड हे आहे. लोक पिझ्झा, बर्गर, मोमोज, नूडल्स इत्यादी फास्ट फूड खातात. या गोष्टींसोबत पोषक तत्वे मिळत नाही, त्यामुळे आजार नक्कीच वाढतात. या उच्च चरबीयुक्त पदार्थामुळे मुलांमध्ये लठ्ठपणा आणि रक्तदाबाची लक्षणे दिसू लाग लागतात. अमेरिकेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठाने नुकत्याच केलेल्या एका अभ्यासानुसार उच्च चरबीयुक्त आहारामध्ये लठ्ठपणा तर वाढतोच, त्याचबरोबर कर्करोग आणि अल्सरसारख्या समस्या धोकाही वाढतो. तर उच्च चरबीयुक्त आहार खाण्याला आजार नक्कीच वाढतात. तर हा उच्च चरबीयुक्त आहार होणाऱ्या पिढीवर रोगप्रतिकारशक्ती आणि मेंदूही कमकुवत करत आहे. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाच्या अभ्यासात या सर्व गोष्टी सांगण्यात आल्या. तुमच्या ताटात दिल्या जाणाऱ्या जेवणा जेवणावरून येणाऱ्या पिढीचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य ठरवलं जाईल आणि डॉक्टरांचे म्हणणे आहे की आजकाल लोक वजन वाढवण्यासाठी किंवा आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी हाय फॅट डाएट घेतात. मात्र जास्त फॅट डाएट शरीराला हानी पोहोचवते. असे अन्न अनेकदा गंभीर आजार घेऊन येते. याबाबत युनिव्हर्सिटी ऑफ साऊथ ऑस्ट्रेलियाच्या दोन हजार बावीसच्या अहवालामध्ये असे म्हटले आहे की जास्त काळ चरबीयुक्त आहार घेतल्याने शरीरात ग्रोथ हार्मोनची कमतरता होते. त्यामुळे शरीराची वाढ मंदावते. लठ्ठपणा हा जगातील सर्वात वेगाने वाढणारी समस्या आहे. जास्त चरबीयुक्त आहार घेतल्यास लठ्ठपणा येऊ शकतो. त्यामुळे उच्च कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब आणि झोप झोप न लागणे यासारख्या समस्या होऊ शकतात. आपल्या शरीरात असलेली जीन्स आपल्या पालकांकडून वंशपरंपरेने मिळालेले आहेत. आपली उंची कमी की जास्त असेल हे आपल्या पालकांच्या उंचीवर अवलंबून असते. त्याचप्रमाणे उच्च चरबीयुक्त आहार घेतल्यास येणाऱ्या पिढीच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. कॅलिफोर्निया विद्यापीठाने नुकत्याच केलेल्या अभ्यासातही हाच दावा करण्यात आला आहे. प्रत्येकालाच माहीत आहे की चांगले अन्न आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. परंतु कॅलिफोर्निया विद्यापीठाच्या अलीकडील संशोधनात असे दिसून आले आहे की त्याचा आपल्या जनुकांवरही खोल प्रभाव पडतो. अशा परिस्थितीत येणाऱ्या पिढी पिढीची प्रतिकारशक्ती कशी असेल हे आपल्या सध्याच्या खाण्याच्या सवयीवर अवलंबून असते. उच्च चरबीयुक्त आहार घेतल्यास नैराश्य आणि तणावाचा धोका वाढू शकतो. तसेच काही लोकांमध्ये स्मरणशक्ती कमी होण्याच्या तक्रारी दिसून आल्या आहेत.
काही वेळा उच्च चरबीयुक्त आहार घेतल्याने मेंदूला सूज येते. फळ खाणे आरोग्यास खूप फायदेशीर आहे हे तुम्ही खूप वेळा वाचले किंवा ऐकले असाल, पण जास्त फळे खाल्ल्याने तुमचे आरोग्य बिघडू शकते. फळे मोठ्या प्रमाणात खाल्ल्यास त्यातील फायबर, जीवनसत्वे आणि मॅंगनीजमुळे शरीरात नैसर्गिक साखर वाढू शकते. सुक्यामेव्यामध्ये असलेले फायबर शरीराला उच्च ऊर्जा देण्याचे काम करते, पण जास्त प्रमाणात ड्रायफ्रूट खाल्ल्याने शरीरात सोडियम आणि लठ्ठपणा वाढतो. त्यामुळे हृदयाशी संबंधित आजार, बद्धकोष्ठता आणि मधुमेह होऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या मुलांना किंवा आपण स्वतः जास्त चरबीयुक्त आहार कमी प्रमाणात खा. त्याचबरोबर आप आपण आपल्या आरोग्याची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. ही माहिती आपण इतरांना शेअर करा, त्यामुळे त्यांनाही फायदा होईल.